रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते, पाटीलने अर्णवला फोन केलेला असतो आणि CCTV footage संदर्भातील सर्व डिटेल्स त्याने अर्णवला दिलेले असतात, कारण ईश्वरीच्या मिठाईवरती पेट्रोल कोणी ओतलं हे अर्णव शोधत असतो. इकडे आपल्याला पाहायला भेटत आहे की आता लावण्याला असं वाटतं अर्णवच इथे आहे आणि अर्णवचा आज बड्डे आहे, त्यामुळे घरातील सगळेजण जमलेले असतात. आता लावण्याही लाईट बंद करून हॅपी बर्थडे असं म्हणते आणि बुके समोर त्याला देऊ लागते. इतक्यात लाईट ऑन होतात. अर्णवऐवजी तिथे असतो राकेश आणि खूप मोठा पचका हा लावण्याचा झालेला आहे. इकडे अर्णव हा ईश्वरीच्या घरी आलेला असतो आणि तिला म्हणतो, ईश्वरी मला समजलेलं आहे तुझ्या मिठाईच्या बॉक्सवरती पेट्रोल कोणी ओतलं आणि तुझ्यावरती हल्ला कोणी केलेला आहे, ह्याची सर्व इन्फॉर्मेशन आता मला समजलेली आहे. हे ऐकल्यानंतर ईश्वरीला आता धक्काच बसतो. तर येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे अर्णवचा वाढदिवस.